Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. भोसरी येथे गुरुवारी दिनांक 3 फेब्रुवारी 2022 रोजी मोफत ई-श्रम कार्ड शिबिर. भोसरी परिसरातील शेत मजूर वर्ग, घरकाम करणाऱ्या महिला, सफाई कर्मचारी, वॉचमन, प्लंबर, रिक्षा चालक, डिलिव्हरी बॉय, पथारीवाले, फेरीवाले, खाजगी कार्यालयातील कर्मचारी आदी नागरिकांकरिता त्यांचा अपघाती मृत्यू अथवा अपंगत्व आल्यास सरकारी योजनेच्या माध्यमातून रुपये 2 लाखपर्यंतचे विमा संरक्षण मिळावे यासाठी ई-श्रम कार्ड आवश्यक असते. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी नागरिकांना ई-श्रम कार्ड मिळावे याकरिता कविताताई युवा मंचाच्या वतीने गुरुवार दिनांक 3 फेब्रुवारी 2022 रोजी विदर्भ मित्र मंडळ भोसरी येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत मोफत ई-श्रम कार्ड नोंदणी व वितरण शिबिराचे आयोजन केले असून याकरिता मोबाईल क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रासह हजर राहावे. सौ कविता भोंगळे कडू, सरचिटणीस, Bhajpa महिला मोर्चा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्षा, गायत्री सखी मंच भोसरी, पुणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.